ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेवर गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांचा चाबूक मोर्चा. विविध मागण्यासाठी मोर्चा काढत संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमण्याची केली मागणी. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेवर आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी विविध मागण्यासाठी चाबूक मोर्चा काढला. यावेळी सांगली जिल्हा बँकेतून बोगस कर्ज वाटप केलेल्या कर्जदार संस्था व संबंधितांवर गुन्हे दाखल करावे, बोगस दाखल्यांच्या आधारे भरती झालेल्या अधिकाऱ्यांना बडतर्फ करावे, बँकेच्या ताब्यात असलेल्या मालमत्ता परस्पर वापरण्यात येत आहे त्याची चौकशी करावी आणि नवीन भरती प्रक्रियेला मान्यता देऊ नये यासह संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
आहे की अ, गैरकारभारूंचा या बँकेला त्यांनी एक प्रकारे प्रमाणपत्र दिलेलं आहे.
मी शेतकरी न्याय मागायला बँकेकडे येणार म्हटल्यावर कर्तव्यदक्ष राज्याच्या सहकार मंत्र्यांनी पुण्याला जिल्हा मध्यवर्ती बँकेची बैठक बोलवली आणि सांगली जिल्हा बँकेला प्रसिद्ध पत्र देऊन टाकलं की बँक काय दोनशे कोटी न नफ्यात आली आहे. अरे ते कागदावरचा नफा कशाला दाखवताय? खरं जर बघितलं तर घोटाळ्याच्या मालिका मागून मालिका ह्या बँकेमध्ये चाललेल्या आहे. अनेक संचालक मंडळांनी घोटाळे केलेले आहेत आणि तुम्ही चोरांना प्रसिद्धपत्र देताय. याचा अर्थ सरळ आहे की या बँकेचा मलिदा वरपर्यंत पोचलाय का? आणि म्हणून खऱ्या अर्थानं शेतकरी उपाशी आहे आणि श या ठिकाणी संचालक मंडळ तुपाशी आहे. आणि म्हणून आम्ही मागणी केली आहे की आता राज्यातल्या कर्जदार शेतकऱ्याला मताचा अधिकार मिळाला पाहिजे, त्याशिवाय बँकेची लुटमार थांबणार नाही.
शरद पवारांची पण टीका केलेलं आहे किंवा
ओ यशवंतराव चव्हाण साहेब, वसंतदादा पाटील, बॅरिस्टर विठ्ठलराव गाडगीळ, विखे पाटील साहेब यांनी या राज्यामध्ये सहकाराचा पाया रचला आणि शरद पवारांचा राजकारणातला उदय आणि सहकाराचा अस्त एकाच वेळी सुरू झालेला आहे. आणि हे सगळी पिलावळ त्यांचीच आहे. कुरणात बैलं वळू सोडावी तशी शेतकऱ्यांच्या कुरणामध्ये ही वळू बैलं पवार साहेबांनी चरायला गेली पन्नास वर्ष सोडलेली आहेत.